नमस्कार मंडळी, आरोग्यम धनसंपदाच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या भागाचा विषय आहे पेशंटचा बेड तयार कसा करायचा. कोरोनाच्या काळामध्ये तर विशेषतः जेव्हा मदतनीस आपल्याला कोणीच मिळत नव्हते तेव्हा अनेक गोष्टी ज्या मला शिकाव्या लागल्या त्याच्यामधलीच ही एक गोष्ट आहे, ती म्हणजे बेड आपण पेशंटचा तयार कसा करायचा आणि तो पण आपल्या घरामध्ये जे काही उपलब्ध साहित्य आहे त्याच्यामधनं आपण कशा पद्धतीने बेड तयार करू शकतो. चला तर मग सुरुवात करूयात. पेशंटचा बेड आपण तयार कसा करायचा हे आज आपण बघूयात. मंडळी, आता तुम्हाला म्हटलं तसं आपण बेड तयार करतोय आणि त्यासाठी दोन तीन आपल्याला बेसिक गोष्टी लागणार आहेत. त्या म्हणजे आपल्याला एक लागणार आहे ती अशी ड्रेपशीट येते, तर ही ड्रेपशीट किंवा मग आपल्याकडे जे अवेलेबल असेल ड्रेपशीट, खरं तर रोज बदलणं दिवसातनं दोन तीन वेळा किंवा दिवसाला एक असं बदलणं थोडं खर्चिक असतं, तर त्याऐवजी आपण रबर शीट जी आहे ती वापरू शकतो. आणि त्याच्यावरती पुन्हा आपल्याला एक चादर आपण म्हणूया, छोटा चादरीचा तुकडा म्हणा किंवा त्याला टॉप शीट आपण म्हणतो, तर तसं एक आपल्याला वापरावं लागतं, तर त्याची सुद्धा गरज असते. तर चला तर मग सुरुवात करूयात आपला बेड लावायला. जेव्हा पण आपण बेड तयार करतो तेव्हा पहिल्यांदा आपला जो आतला बेड असेल, आता इथे याच्यावरती हा एअर बेड आहे जो फुगलेला नाही, फ्लॅट आता आहे, जेव्हा गरज असते तेव्हा आपण तो फुगवतो. तर आता हा फ्लॅट आपल्याकडे जो बेड आहे तर तो पहिल्यांदा किंवा ह्या बाजूच्या ज्या कडा आहेत, संपूर्ण बेड जो आहे तो आपला स्वच्छ पाण्याने, ज्याच्यामध्ये एक आपण कटोरं घ्यायचं आहे ज्यात साध्या पाण्यामध्ये एक झाकण डेटॉल आपण टाकायचं आहे आणि ते ओल्या कपड्याने पूर्ण बेड जो आहे तो आपला पुसून घ्यायचा आहे. ही झाली आपली पहिली स्टेप. त्याच्यानंतर जे आहे ते आपण बेडशीट जी आहे ती घ्यायची आहे. हॉस्पिटलमध्ये जशा असतात तशा बेडशीट काही आपल्याकडे नसतात, तर आपल्याकडे जी बेडशीट घरामध्ये आपल्या अवेलेबल आहे तर ती बेडशीट किंवा ती चादर आपण घ्यायची आहे आणि पूर्ण आधी जे आहे ते त्याचं एक मेजरमेंट घ्यायचं आहे. बेडशीट तयार करताना पहिल्यांदा आधी या दोन बाजू ज्या आहेत त्या दोन्हीकडनं एक समान पातळीवरती घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे जे टोक असतं, तर एक पद्धत अशी आहे की बेड जो आहे तो त्याला आतमध्ये घालणं आणि त्याच्यानंतर हा जो कोना आहे इथे, तर हा जो कोना आहे त्या कोण्याला इथे पहिल्यांदा आतमध्ये ढकलायचं आणि ते ढकलल्यानंतर त्याच्यावरून जे आहे ते हे जे टोक आहे ते इथे आतमध्ये घालायचं. पण होतं काय बरेचदा की जो बेडरिडन पेशंट असतो तो एका जागी स्थिर राहीलच असं नाहीये. मग अशा वेळेला तो बेड आणि त्याच्यावरची जी चादर आहे ती सारखी हलू नये, त्याला सुरकुत्या पडू नये आणि तो खराब होऊ नये यासाठी आणखीन एक पद्धत आहे जी मी माझ्याकडे मी अवलंबते, ती म्हणजे हे बेडचं एक मेजरमेंट आपण इथे घ्यायचं की इथे हा कोना आहे, या कोण्याजवळ इथे आपण हे पकडायचं टोक जे आहे आणि एक साधारण अंदाज घ्यायचा आणि इथे एक गाठ घालायची. ही गाठ आपण घातल्यानंतर ही गाठ जी आहे ती इथे या कोण्यामध्ये ही गाठ अशी अडकवून टाकायची, म्हणजे हा इथे एक नीट कोना आपल्याला मिळतो. अशाच पद्धतीने ही दुसरी जी बाजू आहे इथे सुद्धा हे टोक घ्यायचं, या टोकाजवळ इथे एक छोटीशी गाठ घालायची आणि ही गाठ जी आहे ती जसं आपण तिथे एक अडकवलं त्याच पद्धतीने हा बेड जो आहे तो इथे आपण अडकवून टाकायचा. आता इथे जे आपल्याला दिसते हा एक प्लेन बेड आपल्याला दिसतो आहे. ही झाली एक बाजू. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाजू जी आहे बेडची ती तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी आपण चारही बाजू ज्या आहेत बेडच्या त्या लावून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहत असाल आता ही जी बाजू आहे तर या बाजूने सुद्धा बेडशीट जी आहे ती इथे आतमध्ये ढकलायची आहे आणि यानंतर आपलं बेड जो आहे तो तयार करून पूर्ण झालेला आहे. तुम्ही आता बघत असाल की बेड जो आहे तो एकदम टाईट असा लागलेला दिसत आहे. तर ही आहे बेड लावायची एक पद्धत. हे झाल्यानंतर दुसरं म्हणजे ड्रेपशीट असते. तर ही ड्रेपशीट अशी येते, अशा छोट्या पॅकेटमध्ये उपलब्ध असते. पण समजा आपल्याकडे ही अशी दरवेळेला खर्च करणं प्रत्येकाला शक्य असतं असं नाही, तर त्यासाठी आपण जी रबर शीट येते किंवा ज्याला मेन कपाट सुद्धा बोललं जातं, तर ती जी रबर शीट किंवा ही ड्रेप शीट जी आहे ती बेडवरती अशी पूर्ण उलगडून घालायची असते. आता ही जी आपण पूर्ण अशी उलगडून घालतो तर ही सुद्धा इकडे एका बाजूला आपल्याला अशी आत घालायची असते. त्यामुळे काय होतं की ती घट्ट राहते. तुम्ही सुद्धा आपल्याला ही जी शीट आहे ती इथे आतमध्ये घालायची असते. हे घालून झाल्यानंतर जेव्हा बेडरिडन पेशंट असतो तेव्हा बरेचदा हा बेड जो आहे हा सेमी मॅन्युअल आहे, त्यामुळे हा बेड जो आहे हा वरती होतो. जेव्हा आपण वरती खालती पेशंटला करत असतो तेव्हा कुठेतरी नाही म्हटलं तरी तो पेशंट सरकून खाली येत असतो. अशा वेळेला त्याला वरती घेणं हे खूप कठीण होऊन जातं आणि तेव्हा मग आपल्याला मदत होते ती म्हणजे दुसरी जी वरची टॉपशीट असते किंवा आपण त्याला एक चादरीचा छोटा तुकडा असतो तो आपण आपल्या घरामध्ये सुद्धा तयार करू शकतो. तर तो असा एक छोटा तुकडा जो आहे तो आपण घ्यायचा आहे. आता हे माझ्याकडे एक छोटा तुकडा होता, त्यानेच तुम्हाला दाखवते आहे. पण दुसरं वेगळं कापड मला असं वाटतं की दरवेळेला खर्चच केला पाहिजे असं नाहीये, कारण हॉस्पिटलमध्ये ते आपल्याकडनं त्यासाठी एक चांगलं भरमसाठ पैसे जे आहे ते आकारत असतात, पण घरामध्ये काही प्रत्येकालाच हे करणं शक्य नाहीये. तर अशा वेळेला आपण हे अशा बेडशीट जे तुकडे असतात जे आपल्याकडे घरी असतात किंवा सॉफ्ट कॉटनच्या ज्या साड्या असतात किंवा छोटी एक रजई आपण गोधडी म्हणतो तशी एक पातळ गोधडी असेल तर ती सुद्धा आपण घालू शकतो. समजा तुम्ही एसी वापरत असाल तेव्हा सुद्धा त्यामुळे पेशंटला एक छान रिलीफ मिळतो. किंवा जर समजा गरमी आहे, जसं आता उन्हाळा आहे आणि प्रत्येकाकडे एसी असतोच असं नाही, अशा वेळेला सुद्धा आपण पेशंटची कशी काळजी घ्यायची, तर या पद्धतीने जेव्हा आपण लावतो तेव्हा काय होतं की पेशंटला असं दोन बाजूनी पकडून त्याला वर खेचणं जे आहे ते सोपं पडतं. किंवा जर आपल्याला मदतनीस अवेलेबल असेल तर त्या मदतनीसाची मदत घेऊन एक माणूस एका बाजूला आणि दुसरा माणूस दुसऱ्या बाजूला असं उभं राहून ही बेडशीट जी आहे ती अशा पद्धतीने पकडून दोन्ही हातांनी आणि त्या पेशंटला पकडून आपल्याला वरती सरकवणं जे आहे ते सोपं होऊन जातं. याच्यानंतर जे आहे मंडळी ती अशा पद्धतीची एक आपण अंडरपॅड शीट म्हणतात याला, ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये येते. फ्रेंड्सची माझ्याकडे ही आता आहे, तर ही सिक्स्टी बाय नाईन्टी वगैरे असते. तर ही जी शीट आहे ती आपण इथे घालू शकतो. समजा जर पेशंटला डायपर लावायची गरज पडत असेल किंवा त्याला शी शू आणि इतर घाम पण येतो, तर या सगळ्या दृष्टीने हे जे आहे तर ते पाणी ॲब्झॉर्ब करण्याचं काम जे आहे ते ही अंडरपॅड शीट करतं. ही मात्र मला असं वाटतं की खूप गरजेची असते, याच्यासाठी माणसाने खर्च केला तर काही हरकत नाही. पण बाकीच्या या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे आता आपण ती ड्रेप शीट वापरली तर त्याऐवजी आपण रबर शीट जी आहे ती वापरू शकतो की जी आपल्याला आपल्याला पुसून घेता येऊ शकते. आणि त्या रबर शीट वापरताना सुद्धा जेव्हा ती आपण पुसून घेतो तेव्हा ती कोरडी करणं खूप गरजेची आहे, अन्यथा ती चिकटू शकते आणि ती लवकर खराब होते. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या खूप महत्वाच्या आहेत. तर मंडळी आज एक हा छोटासा प्रयत्न केलेला आहे मी की आपण घरच्या घरी बेडरिडन पेशंटचा जो बेड आहे तो तयार कसा करायचा किंवा रुग्णशय्येवरती जे रुग्ण आहेत त्यांना आपण घरच्या घरी जेव्हा तयारी करतो, त्यांना काळजी घेत असतो, तेव्हा त्यांचा बेड जो आहे हा तयार करणं खूप महत्वाचं असतं आरोग्याच्या त्यांच्या हायजीनच्या दृष्टिकोनातून सुद्धा. कारण जर बेड आपण स्वच्छ ठेवला तर ते त्या पेशंटला सुद्धा बरं वाटतं आणि घरी आपल्याकडे कोणी आलं तर तेव्हा त्यांना सुद्धा ते कुठेतरी अस्वच्छता आहे किंवा जावं की न जावं, एक प्रसन्न आणि चांगलं स्वच्छ वातावरण जे आहे ते त्या पेशंटला मिळत असतं. तर हे खूप महत्वाचं आहे. हा व्हिडिओ मी करते आहे कारण जे माझे अनुभव मला मिळाले कोरोना काळामध्ये, जसं मी आधी म्हटलं तसं की ते अनुभव जे आहेत, तर मी बघत होते की मराठीमध्ये असे काही व्हिडिओज वगैरे आहेत का, पण त्यांचं प्रमाण मला फारसं दिसलं नाही. तर मराठीमध्ये अशा पद्धतीने व्हिडिओ जे आहेत किंवा हा विषय जो आहे हा यायला हवा, यासाठी हा प्रयत्न आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे माझी सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की हा विषय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तो जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यावरती तुमचे जे काही अनुभव असतील, तुम्ही घरी कशा पद्धतीने बेड तयार करता किंवा तुम्हाला काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला आवर्जून विचारू शकता. प्रयत्न करेन नेक्स्ट टाइम एखाद्या हॉस्पिटलमध्ये नेऊन सुद्धा आपल्याला जर काही दाखवता आलं तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेचदा अनेक जणांना जेव्हा मी असं म्हणते आहे की तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तेव्हा लोक सबस्क्राईब करतात, पण त्याच्या बाजूला जॉईन म्हणून एक बटन असतं, बेल बटन, बेल सारखं, तर ते सुद्धा तुम्ही क्लिक केलं पाहिजे. कारण ते केलं तर तुम्हाला आगामी जे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज मी करते आहे ते तुम्हाला पाहता येईल, त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल. खूप पोटतिडकीने मी हे सगळे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आहे. तुमची साथ सगळ्यांची आवश्यक आहे आणि ती मिळेल अशी आशा आहे मला. विषय महत्त्वाचा आहे, तर तो जर तुम्हाला आवडला तर नक्की मंडळी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे स्वतःचे जे काही अनुभव असतील या बाबतीतले ते सुद्धा मला आवर्जून कळवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.